एक सुवर्ण संधी आहे. आपला स्कोअर जर समजा 144 प्लस असेल तर आता सध्या तुम्हाला निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, कारण यानंतर चान्स मिळतो नाही मिळत हा पुढचा विषय आहे. तुमचा स्कोअर हा 144 पासून 300 पर्यंत जर का असेल तर तुम्ही एक सेकंड प्लॅन म्हणून कर्नाटकाचा विचार करा. तुमचा 12th PCB जो आहे तर तो 150 किंवा त्यापेक्षा जास्त असायला पाहिजे. आता विषय असा येतो की सर, कर्नाटकामध्ये फीज किती लागेल? कर्नाटकामध्ये 2.5 लाख पर इयर फीजवाले कॉलेजेस असतात. त्याच कॉलेजला 4 लाख पर इयरवाली सीट सुद्धा असते आणि त्याच कॉलेजला 6 लाख पर इयरवाली सीट सुद्धा असते. डायरेक्ट ऍडमिशन हा प्रकार कर्नाटकामध्ये होतो, पण आपण प्रॉपर काउन्सिलिंग मधून सुरुवातीला जाऊया, पहिला राऊंड बघूया आणि जर नाही झालं तर सेकंड राऊंडला नंतर मग आपण डायरेक्ट ऍडमिशनचा प्लॅन सुद्धा करू शकतो. आता हे सगळं कसं चालणार आहे तर लक्षात घ्या, आज कर्नाटकचे Registration सुरू आहे. जर आपण समजा कर्नाटकाच्या ऍडमिशन वेबसाईटवर जर का गेलो तर तुम्हाला या ठिकाणी ऍडमिशनच्या ठिकाणी नीट मेडिकल कॉलेजेस जे पण आहेत Registration साठी आपल्याला चॉईस फिलिंगसाठी Registration करावं लागतं. तर यामध्ये तुम्हाला Registration ची लिंक देण्यात आलेली आहे. आता यावर जर आपण क्लिक केलं तर हे Registration जवळपास 7 पेजेसचं होतं. सुरुवातीला तुम्हाला हे step by step registration follow करावं लागतं, OTP घ्यावा लागतो, काही स्टडी डिटेल्स त्या ठिकाणी करावे लागतात, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन स्लिप जनरेट होत असते काही दिवसांनी. पण आता हे सगळं करत असताना तुम्ही स्वतःचं काम स्वतः आपण करू शकता, नो प्रॉब्लेम. जिजाऊ अकॅडमीची पद्धत नेमकी कशी आहे, तुम्हाला जर ती व्यवस्थित वाटली तर नक्कीच तुम्ही जॉईन करण्याचा विचार करू शकता. मी तुम्हाला स्टेप सांगतोय आम्ही कशा पद्धतीनं काउन्सिलिंग करतो. लक्षात घ्या, ज्या पण वेळेस एखादा विद्यार्थी आमचं कर्नाटक BAMS counselling join करतो तर त्यावेळेस आमचा कर्नाटक काउन्सिलिंगचा एक ग्रुप आहे. बघा, कर्नाटक BAMS जिजाऊ अकॅडमी 2025. आता यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती देतो. जसं की आज सकाळी हा 20 मिनिटांचा स्टेप बाय स्टेप Registration चा व्हिडिओ या ग्रुपवर शेअर करण्यात आलेला होता. यामुळे काय होतं, विद्यार्थी जवळच्या कम्प्युटर सेंटरवर जातात, स्टेप बाय स्टेप Registration चा व्हिडिओ आपल्याजवळ असतो, कोणतीच चूक होत नाही. आणि सोबतच आम्ही काय करतो तर हे बघा, हे मेसेजेस आज 11 वाजेच्या नंतर मोबाईल जो आहे तर ते हेल्पलाईन नंबर आमचे सुरू राहतील. हेच थोडक्यात हा जो नंबर आहे अजित सरांचा, हे कर्नाटक एक स्पेशल काउन्सिलिंग करतात. चॉईस फिलिंगच्या लिस्ट असतील, Registration असतील, सगळ्या स्टेप्स या नंबरवर कॉल करून हे विद्यार्थी सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतात. जवळच्या कम्प्युटर सेंटरवर जर का तुम्ही गेलात आणि या नंबरवर जर का तुम्ही कॉल केला तर नक्कीच तुमचे सगळे प्रॉब्लेम जे आहेत तर ते कॉलवरच सॉल्व्ह होतील. मग आता यामध्ये आम्ही चॉईस फिलिंगच्या लिस्ट सुद्धा तुम्हाला देणार. बघा, ही कर्नाटकची Registration ची लिंक आहे आणि यामध्ये एक मेसेज केलेला आहे शेवटचा आजचा, आजच Registration करून घेण्याचा प्रयत्न करा, कारण उद्या वेबसाईटवर लोड असू शकतो. आणि हे सगळं जे आहे तर हे आपण या ठिकाणी आता हे सगळं जर आपण बघितलं तर एक फॉर्म आम्ही अगोदर दिलेला आहे. बघा, इथे एक डेमो फॉर्म आहे. हा फॉर्म जर का आपण क्लिक केला तर या डेमो फॉर्ममध्ये विद्यार्थ्यांनी कोणकोणती माहिती भरायची तर हे सगळं दिलेलं आहे. म्हणजे अगोदर घरची कोणती तयारी पाहिजे तर हे सगळं या फॉर्ममध्ये दिलेलं असतं. थोडक्यात कोणतीही चूक होत नाही. आता यासाठी तुम्हाला नेमकं काय करावं लागेल, तुमची चॉईस फिलिंगची लिस्ट जी आहे तर ती आम्ही तुम्हाला बनवून सेंड करू, त्यामध्ये तुम्ही चेंजेस करू शकता. 2.5 लाखावाले कॉलेज टाका, 4 लाखावाले टाका, 6 लाखावाले टाका, तुमच्या मनानं ते सगळं करू शकता. कॉलेज अलॉटमेंट जे आहे तर ते कर्नाटकमध्ये 100% होतं. फक्त आपण चॉईस कोणते कॉलेजेस करतो आणि कोणत्या फीजमध्ये करतो यावर ते अवलंबून राहतं. आता जर तुम्हाला महाराष्ट्र प्लॅन करायचा आणि सोबत कर्नाटक पण हाताशी ठेवायचं तर तुम्ही आजच Registration करण्याचा निर्णय घ्या. जिजाऊ अकॅडमीची काउन्सिलिंग करा असं माझं मुळीच म्हणणं नाही, पण जर करायचे असेल तर तुम्ही फक्त कर्नाटका BAMS एवढा मेसेज आम्हाला करा, आम्ही तुम्हाला आमचे काउन्सिलिंग फीचे डिटेल्स शेअर करू. जेव्हा आमच्याकडे स्क्रीनशॉट पोहोचल तर तेव्हा आमच्याकडनं तुम्हाला कॉल येईल, अजित सर स्वतः कॉल करतील, तुम्हाला सगळे डिटेल्स देतील, या ग्रुपमध्ये पण ऍड करून घेतील. आणि हे सगळे जे माहिती आहे तर या ग्रुपवर आम्ही तुम्हाला शेअर करत जाऊ. पर्सनल नंबर असतात 3 ते 4 नंबर पुन्हा वेगळे की जे फक्त कर्नाटक काउन्सिलिंगसाठी आम्ही उपयोगात आणतो, ते पब्लिक नसतात. मग त्यामध्ये पुढचे सगळ्या प्रक्रिया आहे, चॉईस फिलिंग असतील, त्यानंतर कॉलेज जॉईनिंग पर्यंत चलान कसं काढायचं, कॉलेजला कसं आपण त्या ठिकाणी अप्रोच करायचं, कोणत्या फीजवाला कॉलेज आपल्याला मिळालेलं आहे, तर हे सगळं ऑनलाईन आम्ही तुम्हाला सगळं दाखवतो कशा पद्धतीनं नेमकं चेक करायचं. कारण कर्नाटकमध्ये Registration करत असताना थोडी जरी चूक झाली तरी सुद्धा आपलं पूर्ण वर्ष वाया जाऊ शकतं, कर्नाटकचं आपलं काउन्सिलिंग पूर्ण वाया जाऊ शकतं. म्हणजे थोडक्यात तुम्ही 2500 रुपये ती फीज जरी भरली ऑनलाईनची तरी सुद्धा ती काहीच उपयोगात येणार नाही. व्हेरिफिकेशन जर स्लिप जनरेट नाही झाली तर पूर्ण तुमचं काउन्सिलिंग त्या ठिकाणचं थोडक्यात वाया गेलेलं आहे. तर त्यामुळं जर काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल जिजाऊ अकॅडमीचं तर तुम्ही करू शकता, पण करायचं नसेल, प्लॅन करायचा असेल कर्नाटकचा तर आजच तुमचं Registration तुम्ही स्वतः का होईना पण करून ठेवा, पण चुकू नका. ठीक आहे, आज आपण थांबूया, बाय.